नमस्कार मित्रांनो, तर हे पहा, आज आलोय गुप्ताईच्या मंदिरावर. तर हे पहा गुप्ताईचा परिसर. तर आता इथून वर जायचं आहे आपल्याला. हे पायऱ्या आहे. तर हे पहा कशा पायऱ्या आहे. इथं कमान. चला, तुम्हाला सगळं दाखवतो आता मी आमचं गुप्ताईचं मंदिर. तर हे पहा गुप्ताईचं मंदिर. इकडं महादेवाचं मंदिर, इकडं सभा मंडप आहे. पहा कसा परिसर आहे. आणि इथं पाणी पहा किती जवळ आहे, गोदावरी नदी. कसा परिसर आहे मित्रांनो. इथं महादेवाचं मंदिर आहे. हे पहा नंदी महाराज. आलो महादेवाच्या मंदिरात. पहा इथं पिंड आहे. पहा कसा परिसर आहे मित्रांनो. इकडं पाणी, इथं उंच टेकडावर आहे गुप्ताईचं मंदिर आहे. झाडं वगैरे लावलेले आहे सगळीकडून. आता हा सभा मंडप.
आणि ह्या मंदिरामध्ये आलोय आपण मंदिरात. पहा इथं विठ्ठल रुक्माई, थोडं पुढं आलं का मारुतराया, गणपती आणि इथं गुप्ताई. हे असे सगळे देवी. कसं वाटलं मित्रांनो मंदिर गुप्ताईचं तर सांगा, कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हा परिसर गुप्ताईचा, भालगावचं भूषण गुप्ताईचं मंदिर. आता इकडं सभा मंडपचं काम चालू आहे, पलीकडून एक खोली आहे आणि इकडं कीर्तन आणि प्रवचन वगैरे कार्यक्रम होतात इकडून. तर तिकडं पाण्याची टाकी. कसा वाटला मित्रांनो परिसर? जवळच इथं गोदावरी. पहा कसा दिसतोय परिसर. इथं म्हसोबारायांचं मंदिर. कसा वाटला मित्रांनो परिसर?